कोल्हापुरातील एनसीसी गट मुख्यालयाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज panhala विशाळगड पदभ्रमंती मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. यंदाच्या मोहिमेत बारा राज्यातील एनसीसी कॅडेट्स सहभागी असतील. चोवीस नोव्हेंबरपासून या मोहिमांना प्रारंभ होणार असल्याचं ब्रिगेडियर आर के पैठणकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलंय. शिवछत्रपतींच्या इतिहासातील पन्हाळ्याचा वेढा आणि पावनखिंडीतील लढाई अजरामर आहे. शत्रूच्या हाती तुरी देऊन छत्रपती शिवराय पन्हाळगडावरून विशाळगडावर गेले. हा इतिहास छत्रपतींच्या शौर्याला उजाळा देण्यासाठी दरवर्षी panhala पावनखिंड विशाळगड अशी पदभ्रमंती मोहीम आखली जाते. त्याबद्दल ब्रिगेडियर आर के पैठणकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यंदा चोवीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या मोहिमेत बारा राज्यातील एनसीसीचे विद्यार्थी सहभागी असतील. चार तुकड्यांपैकी एक मुलींची तर तीन तुकड्या मुलांच्या असतील. प्रत्येक तुकडीत दोनशे साठ विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या मोहिमेचा कालावधी सात दिवसांचा असून मेजर जनरल विवेक त्यागी आणि खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत मोहिमेची सुरुवात होईल असं पैठणकर यांनी सांगितलं. यावेळी colonel Anup Ramchandran, lieutenant colonel Dhanaji Desai यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.